नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर दत्तजयंती जवळ आलेली आहे. दत्तजयंती आहे चौदा डिसेंबरला आणि दत्तजयंतीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण अवश्य केले जाते. याचे फळसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. दत्तगुरूंची आपल्यावरती कृपा होत असते. आपल्या मनातील कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. परंतु सर्वांनाच गुरुचरित्र पारायण करणे शक्य होतं का? तर असं अजिबात नाही आहे. प्रत्येकालाच गुरुचरित्र करणे जमत नाही, शक्य होत नाही. म्हणूनच आपल्याला जर गुरुचरित्र पारायण मनापासून करण्याची इच्छा असेल आणि ते आपल्याकडून शक्य होत नसेल काही कारणांमुळे, तर गुरुचरित्रातील फक्त दोनच अध्याय असे आहेत ते पठण केल्यामुळे आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पठणाचे फळ मिळू शकते. दत्तगुरूंची आपल्यावरती कृपासुद्धा होणार आहे. परंतु ही सेवा अतिशय मनापासून करायची आहे, कारण ही सेवा संकल्पयुक्त सेवा आहे आणि हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत आणि या दोन अध्यायांना गुरुचरित्राचे मेरुमणीसुद्धा मानतात. म्हणून आपण दुसरं काहीही शक्य नाही झालं, प्रत्येकजण काही ना काहीतरी सेवा करत असतात या काळामध्ये, परंतु आपल्याकडून काहीच शक्य नाही झालं तरी आपण हे दोन अध्याय अतिशय मनापासून पठण करायचे आहेत. आता ते कसे पठण करायचे आहेत याची सुद्धा माहिती मी तुम्हाला थोडक्यात देते. तर हे अध्याय पठण करण्यासाठी पंचवीस नोव्हेंबर सोमवार या दिवशी सुरुवात करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, दत्तगुरूंचं स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. अतिशय मनापासून आपल्याला या दिवशी संकल्प करायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल त्यासाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर आपल्याला पहिल्यांदा संकल्प सोडायचा आहे. स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर बसून आपल्याला अतिशय मनापासून संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपली इच्छा सांगायची आहे, आपलं नाव, गाव, गोत्र या पद्धतीने संकल्प सोडायचा आहे. आता ही सेवा सुरू करत असताना पहिल्याच दिवशी म्हणजे पंचवीस तारखेलाच फक्त आपल्याला एकाच दिवशी संकल्प करायचा आहे, त्यानंतर संकल्प करण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण संकल्प केलेला आहे, त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा अतिशय मनापासून पठण करायचा आहे. आता यासाठी पूजा मांडणी वगैरे काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण संपूर्ण पारायण करणार नाही आहोत. त्यामुळे आपण फक्त दत्तगुरूंच्या फोटोला एखादा हार असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला हार घालावा, बाजूला धूप दीप अगरबत्ती लावलेली असावी. अशा पद्धतीने वातावरण अतिशय प्रसन्न करून आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. तर ही सेवा करत असताना सुरुवातीला आपल्याला अध्याय चौदावा पठण करायचा आहे.
आता अध्याय चौदाव्यासाठी आपल्याला पोथी काढण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा याचं स्वतंत्र पुस्तक मिळतं, ते पुस्तक आणून आपण ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि पुस्तकाची किंमतसुद्धा पंधरा ते वीस रुपये अशीच आहे, जास्त काही किंमत नाही आहे. प्रत्येक अध्यायाचं स्वतंत्र पुस्तक मिळतं, आपण कोणताही अध्याय अशा पद्धतीने पठण करू शकतो. याचं कारण असं आहे की गुरुचरित्र ग्रंथाची पोथी अतिशय पवित्र आहे आणि ती पोथी वारंवार काढून आपण ती हाताळण्याची काहीही गरज नाही आहे. ज्या वेळेला आपण मनापासून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहोत त्या दिवशी आपल्याला ही पोथी काढायची आहे. इतर वेळेला जर तुमच्याकडे अशी छोटी पुस्तकं असतील प्रत्येक अध्यायाची तर ती वापरून आपण सेवा करू शकतो. आता ही सेवा संकल्पयुक्त सेवा आहे आणि या दरम्यान आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. काहीही झालं तरी कोणासाठीही आपल्या घरामध्ये हा मांसाहार आपल्या घरामध्ये बनवायचा नाही आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथातील हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जरी हे दोन अध्याय आपण पठण करत असलो तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाचे फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपण कोणत्याही पद्धतीचा मांसाहार किंवा वाईट वर्तन, कोणत्याही पद्धतीचे वर्तन, चुकीचे वर्तन करायचे नाही आहे. तसेच एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये मांसाहार न करता गुरूंविषयी अतिशय आदर, प्रेम, भक्ती आणि निस्सीम श्रद्धा ठेवून आपल्याला या दोन अध्यायाचे पठण करायचे आहे. आता हे पठण कसे करायचे आहे ते थोडक्यात पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला चौदावा अध्याय अतिशय मनापासून पठण करायचा आहे. त्यानंतर दत्तगुरूंच्या फोटोकडे किंवा स्वामींच्या फोटोकडे बघून अतिशय मनापासून त्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे याचा अंदाज घ्यायचा आहे. चौदाव्या अध्यायामध्ये आपल्याला अकाली मृत्यूपासून गुरूंनी कसं वाचवलेलं होतं सायंदेवांना याची माहिती दिलेली आहे. आणि आपला आत्मा हा शरीर नावाच्या घरामध्ये राहतो, त्यामुळे जिवंत राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला अकाली मृत्यूपासून जी काही संकटं येणार असेल किंवा होणार असतील तर त्यासाठी आपल्याला हा अध्याय पठण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजाराने ग्रस्त झालेली असेल किंवा कितीही औषधपाणी करून त्यांच्या तब्येतीमध्ये कोणत्याही पद्धतीचा बदलाव होत नसेल तर दत्तजयंतीच्या निमित्ताने हा अध्याय पठण करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण मनापासून जर एवढं जरी केलं तरी दत्तगुरूंची कृपा होईल आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरातील त्या व्यक्तीचा आजार कायमचा निघून जाण्यासाठी मदत होईल आणि दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धारसुद्धा होईल. म्हणून आपल्याला हा अध्याय पठण करणे खूप महत्त्वाचे आहे.
आता त्यानंतर आपल्याला अठरावा अध्याय पठण करायचा आहे. यामध्ये आपल्याला संपत्तीविषयी माहिती दिलेली आहे. गरीब ब्राह्मणाच्या घरी जाऊन दत्तगुरूंनी त्यांना कायमचं धन प्राप्त करून दिलं. ती लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये कायम टिकावी यासाठी आशीर्वाद दिला. त्यामुळे गरीब ब्राह्मणांचे कायमचे दैन्य दत्तगुरूंनी घालवलेलं होतं. आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना महागाईचा फटका बसत आहे आणि प्रत्येक प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी पैशांची गरज लागते. म्हणूनच आपल्याला हा अध्याय अतिशय मनापासून पठण करायचा आहे. कारण या अध्यायाचं महत्त्व इतकं आहे की काहीही सेवा न करता मनापासून दत्तगुरूंना फक्त आदराने घरात बोलवून त्यांना भात आणि घेवड्याच्या शेंगांची भाजी असा नैवेद्य म्हणून गरीब ब्राह्मणांनी दिलेला होता. तरीसुद्धा आपले दत्तगुरू त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांना त्यांचं दैन्य घालवलेलं होतं, त्यांना धनाचा हंडा दिलेला होता. मग आपण जर मनापासून ही सेवा केली तर दत्तगुरू आपल्यावरती का नाही प्रसन्न होणार? अतिशय मनापासून सेवा करून बघा. कोणतीही सेवा असू दे, एका दिवसाची सेवा करा, परंतु ती मन लावून करा. त्यावेळेला आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात, नक्कीच येतात. कारण मला स्वतःला सुद्धा अनुभव आलेला आहे. प्रत्येक वेळेला मला अनुभव येत नाही, परंतु ज्या वेळेला मी मनापासून त्यांना हाक मारलेली आहे त्यावेळेला मला अनुभव मिळालेला आहे. मग आपण जर अशी सेवा मनापासून केली तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. कोणीतरी सांगितलंय म्हणून एखाद्या सेवेचा संकल्प अजिबात करू नये. जर आपल्या मनातून आवाज येत असेल ती सेवा करण्यासाठी तेव्हाच आपण त्या सेवेला सुरुवात करावी, नाहीतर ती सेवा करून अजिबात उपयोग होत नाही. कोणत्याही पद्धतीचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे जी काही सेवा करायची आहे जेव्हा मनात येईल तेव्हाच सुरुवात करा. अशी सेवा करा की देवाला आपलं ऐकलंच पाहिजे, अशा पद्धतीने सेवा करायची आहे. मग ती कोणतीही सेवा असू दे, छोटी असू दे किंवा मोठी असू दे, अगदी पाच मिनिटांची सेवासुद्धा अतिशय आर्ततेने तुम्ही केलीत तरीसुद्धा आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन अध्याय अतिशय मनापासून पठण करायचे आहेत. एकवीस दिवस आपल्याला हे अध्याय पठण करायचे आहेत. या दरम्यान मांसाहार करणे टाळावे, तसेच कुणाला उणे धुणे बोलणे किंवा कोणाच्या काहीतरी चुका काढणे या गोष्टीसुद्धा टाळाव्यात, कारण दत्तगुरू अतिशय शांतताप्रिय होते. त्यामुळे घरातील वातावरण अतिशय प्रसन्न ठेवायचं आहे. तसेच ही सेवा आपल्याला सकाळची सुरुवात केलेली आहे तर एकवीस दिवस आपल्याला सकाळचीच हे वाचून घ्यायचे आहेत अध्याय. त्यानंतर आपल्या ज्या काही सेवा असतील, स्वामींच्या सेवा असतील, नित्यसेवा असतील, त्या करून घ्यायच्या आहेत. आता शेवटचा दिवस आपला सेवेचा पंधरा डिसेंबरला येतो. या दिवशी पौर्णिमा आहे. या दिवशी आपल्या यथाशक्ती जर तुम्हाला वाटत असेल एखादा गोडाचा नैवेद्य किंवा तुम्हाला मठामध्ये जाऊन जर एखादा प्रसाद अन्नदान करण्याची इच्छा असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये कोणत्याही पद्धतीचं बंधन नाही आहे, यथाशक्ती तुम्ही हे करू शकता. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे वर्तन आहे, आपण दुसऱ्यांशी ज्या पद्धतीने बोलतो, ज्या पद्धतीने वागतो किंवा कुरघोड्या करण्याची जर आपल्याला सवय असेल तर या गोष्टी त्वरित बंद कराव्यात. आपल्याकडे आपण दत्तगुरूंचे सेवक आहोत, त्यांचे शिष्य आहोत आणि त्यांनी असा जो उपदेश दिलेला आहे, समोरचा आपल्याशी कसाही वागला तरीही त्याच्याशी आपल्याला चांगलंच वागायचं आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत, इतरांसाठी इतरांचा विचार करायचा आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. हे सर्व असेल तर दत्तगुरू आपल्या प्रत्येक इच्छेचं फळ आपल्याला देत असतात. म्हणूनच हे दोन अध्याय अतिशय मनापासून पठण करायचे आहे आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दत्तगुरूंवरती सोपवायच्या आहेत. संयम ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे. त्यामुळे आपले दत्तगुरू आपल्या हाकेला नक्कीच धावतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.